वर्ध्यात शिवभक्तांनी काढली कावड यात्रा. वर्ध्यात शिवभक्तांकडून श्रावण सोमवार निमित्ताने कावड यात्रा काढण्यात आली. पवनार येथील धाम नदी ते वर्धा येथील शिव मंदिर असे यात्रेचे स्वरूप होते. भाविकांनी कावड खांद्यावर घेत यात्रेत सहभाग घेतलाय. मोठ्या संख्येत भाविक या कावड यात्रेत सहभागी झाले. महिलांनी देखील कावड यात्रेत सहभागी होऊन हर हर महादेवचा गजर केला. वर्धा शहरातील महादेव मंदिर येथे कावड यात्रेचा समारोप करण्यात आला.
वर्धेतील युवकांच्या मार्फत मागच्या 3 वर्षापासून ही कावड यात्रा काढण्यात येते. वर्धेतले सर्व युवक सकाळी 5 वाजता पवनारला जातात आणि तिथनं ही कावड यात्रा सुरू होते. आता ही वर्धा शहरामध्ये पोहोचलेली आहे आणि वर्धा शहरातून इथून महादेवपुरा येथील महादेव मंदिरात, जे अतिशय प्राचीन मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन महादेवाची आराधना हे सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहेत.